असं म्हणतात, खरा राजकीय शत्रू हा विरोधी बाकावर नव्हे तर मांडीला मांडी लावून पक्षातच बसलेला असतो. सध्या चंद्रपूरमध्ये याचीच प्रचिती येते. काँग्रेस असो किंवा मग भाजप, पक्षातील बडे नेते आपापसातच स्पर्धा करण्यात मशगूल आहेत. त्यामुळे चंद्रपूर महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेच्या नाट्याला वेगळाच टर्निंग पॉइंट मिळालाय. याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
एकीकडे सुधीर मुनगंटीवार आणि दुसरीकडे किशोर जोरगेवार या दोन बड्या भाजप नेत्यांमधल्या पॉलिटिकल वॉरमुळे चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक गाजली आणि आता निकालाच्या नंतर चंद्रपूर महानगरपालिकेची चर्चा सुरू आहे ती काँग्रेसमधल्या दोन बड्या नेत्यांनी केलेल्या फाळणीमुळे. आता तुम्ही म्हणाल फाळणी कोणाची आणि कशासाठी? तर 27 जागा जिंकत काँग्रेस चंद्रपूर महानगरपालिकेमधला सर्वात मोठा पक्ष ठरलाय. मात्र या 27 नगरसेवकांचे दोन गट पडले. एकाचं नेतृत्व करतायत काँग्रेसचे विदर्भातले बडे नेते विजय वडेट्टीवार, तर दुसऱ्या गटाच्या कॅप्टन आहेत काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर. 14 ते 15 नगरसेवकांना वडेट्टीवारांनी अज्ञात स्थळी पिकनिकला नेलंय, तर धानोरकर मॅडमनी त्यांच्या समर्थक नगरसेवकांना आधी हैदराबादची सफर घडवली आणि आता नागपूरमध्ये मुक्कामी ठेवलंय.
चंद्रपूर महानगरपालिकेतील गटनेता महापौर निवडण्यासाठी लवकरच काँग्रेस पक्षाचे निरीक्षक चंद्रपुरात दाखल होणार आहे. यावेळी निरीक्षकांसमोर वडेट्टीवार आणि धानोरकर आपापल्या समर्थकांची परेड घडवणार आहे. ही परेड म्हणजे महापौर पद, गटनेता पद आणि इतर महत्वाची पदं आपापल्या पदरात पाडून घेण्याची धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्यातील उघड स्पर्धा असल्याचं बोललं जात आहे.
आमच्या जिल्ह्याचे जे नेते आणि विधिमंडळाचे गटनेते आहे विजूभाऊ वडेट्टीवार यांचे काही लोक त्यांनी त्या नगरसेवकाच्या घरी अक्षरशः रॅलीतून असताना त्या काही नगरसेवकांना त्यांनी उचलून. हा मतदारसंघ माझा आहे, मी त्या काँग्रेसची खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे आणि कोणीही बाहेरचा माणूस येईल आणि अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी करेल, खरं तर हे पक्षासाठी देखील चुकीचं आहे.
नाही, ते काय म्हणतात ते खासदार आहे आणि आता नवीन आहेत, दुसरीच टर्म आहे त्यांची, त्यामुळं त्यांना जे बोलायचं ते बोलू देत. मी नेता आहे, मला माझ्या मर्यादा माहीत आहेत. आम्ही काँग्रेसची सत्ता स्थापन करायसाठी आम्हाला एकत्र सगळ्यांनी यावं लागतं. कोण काय बोलतं त्याच्याकडे आम्हाला मुळीच लक्ष द्यायची गरज नाही आणि कोण बोलताय म्हणून त्याला उत्तर देण्याची सुद्धा गरज नाही.
चंद्रपूरमधल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्याच नगरसेवकांचा लपाछुपीचा खेळ केल्यामुळे भाजपला टीकेची आयती संधी मिळाली.
काँग्रेसच्या दोन नेत्यांमध्ये आपल्याच पक्षाच्या नगरसेवकांची पळवापळवी सुरू आहे. आमचे 24 इंटॅक्ट आहे. तिसरी आघाडी जी आहे, उबाठाचे 6, 2 वंचितचे, 1 BSPचे, हे 9 लोकांचा एक वेगळा गट तयार होतो आहे आणि त्यासोबतच 2 अपक्ष निवडून आलेले आहे, ते सुद्धा वेगळी भूमिका घेण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. सरकार भारतीय जनता पार्टीचं तुम्ही या ठिकाणी महापौर बसवा, ही भूमिका भावना तर काँग्रेसच्या नगरसेवकांची आहे. आता परिस्थिती आहे, तुम्ही बघा आता होते काय पुढे.
विजय वडेट्टीवार असो किंवा प्रतिभा धानोरकर, त्यांना आपापसातली कॉम्पिटिशन जिंकण्याच्या आधी भाजपसोबतची सत्ता स्पर्धा जिंकावी लागणार आहे. कारण 23 जागांसह चंद्रपूरमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती असलेल्या भाजपनं सत्ता स्थापनेसाठी आकड्यांची जुळवाजुळव सुरू केली आहे. आणि यामध्ये आघाडीवरती असलेल्या सुधीर मुनगंटीवारांनी काँग्रेस नगरसेवकांचा एक गट संपर्कात असल्याचा दावा करत काहीशी खळबळ उडवून दिली.
काँग्रेसच्या काही नगरसेवकांशी आमचे नगरसेवक बोलतायत की विकासासाठी तुम्ही आमच्या बाजूनी यावं आणि काँग्रेसचे काही नगरसेवक तसा प्रतिसादही देत आहे, त्यांना याची जाणीव आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या काही नगरसेवकांना काँग्रेसच्या नगरसेवकांशी संपर्क करण्याची जबाबदारी देण्यात आली.
सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यामधल्या मतभेदाचं दर्शन निवडणुकांच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला झालं. आणि आता निकालाच्या नंतरही दोन्ही भाजपचे नेते सत्तेसाठी वेगवेगळ्या विकल्पावरती काम करताना दिसतायत. सुधीर मुनगंटीवार काँग्रेसच्या नगरसेवकांवरती डोळा ठेवून आहेत, तर किशोर जोरगेवारांना काँग्रेसच्या ऐवजी इतर पक्षांची मोट बांधणं जास्त संयुक्तिक वाटतंय.
दोन नेत्यांच्या भांडणामध्ये या चंद्रपूरचा सत्यानाश होईल ही सगळ्या जेवढे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांची भावना, इव्हन काँग्रेसच्या नगरसेवकांची सुद्धा हीच भावना आहे. काँग्रेसचे नगरसेवक आम्हाला काही त्यांच्या नातेवाईकांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या परिचितांच्या माध्यमातून सांगतात की मग कसंही करा, या ठिकाणी सरकार भारतीय जनता पार्टीचं तुम्ही या ठिकाणी महापौर बसवा, ही भूमिका भावना तर काँग्रेसच्या नगरसेवकांची आहे. आता परिस्थिती आहे, तुम्ही बघा आता होते काय पुढे, आगे आगे देखो होता है क्या.
काहीही झालं तरी चंद्रपूरमध्ये काँग्रेसचाच महापौर बसणार असा दावा करत असताना विजय वडेट्टीवार यांनी मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यामधल्या संघर्षावरती बोट ठेवलंय.
नाही नाही, शंका उपस्थित कोणाला काय करायचं ते करू देत. आता तिकडे मुनगंटीवारांची माणसं वेगळे आहेत, जोरगेवारांची माणसं वेगळे आहेत, म्हणजे काय ते एकत्र येणार नाही असं होत नाही. कालच जोरगेवारांची माणसं एका नागपुरातल्या हॉटेलमध्ये आहेत, मुनगंटीवारांची माणसं दुसऱ्या हॉटेलमध्ये आहेत, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे ह्यामध्ये काही हे नाही, ते एकत्र येतात, आम्ही एकत्र येतो. पंजाब चिन्हावर काँग्रेस पक्षाच्या भरोश्यावर निवडून, काँग्रेस पक्षाकडून ते निवडून आलेले आहेत.
फक्त 6 जागा जिंकूनही सध्या चंद्रपूरमध्ये कॉलर टाईट आहे ती ठाकरेंच्या शिवसेनेची.
नाही बघा, चंद्रपूरचा विषय अद्याप पूर्ण व्हायचा आहे आणि त्या संदर्भात अंतिम निर्णय झालेला नाही कोणत्याही प्रकारचा. नक्कीच आमच्याशिवाय तिथे महापौर कोणाचाही बसणार नाही, हे खरं आहे. एका बाजूला काँग्रेस आहे, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आहे. स्थानिक विषय लक्षात घेऊन शिवसेना पक्षप्रमुख निर्णय घेतील आज.
दरम्यान चंद्रपूरमध्ये ज्यामुळे हा तिढा निर्माण झालाय त्या निकालाच्या आकडेवारीवरती एक धावती नजर टाकूया. एकूण जागा 66, भाजप 23, काँग्रेस 27, काँग्रेस समर्थित जनविकास सेना 3, ठाकरेंची शिवसेना 6, वंचित 2, बसपा 1, शिवसेना 1, अपक्ष 2 आणि MIM 1. Bhajap असो किंवा काँग्रेस, पक्षांनी ज्या नेत्यांच्या खांद्यावरती चंद्रपूर महानगरपालिकेची जबाबदारी सोपवली होती त्यांनी पक्षांतर्गत कुरघोडीमध्येच धन्यता मानली आहे. जर एक दिलाने लढले असते तर कदाचित ही वेळ आलीच नसती. महापौर कुणाचाही होऊ दे, फक्त चंद्रपूरचं भलं करणारा असू दे म्हणजे झालं. सारंग पांडे, ABP Majha, Chandrapur.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.